Maha Prapanchच्या सर्व प्रेक्षकांना तेजस फुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, असं म्हणतात की लोकांची मेमरी जी आहे किंवा जनतेची जी स्मरणशक्ती आहे ही अतिशय कमी असते. लोक अनेक गोष्टी फार पटकन विसरून जातात आणि मग काही गोष्टी मागे पडतात, काही प्रकरणांवर पडदा पडला जातो. असत्य, लोकांची मेमरी कधीच शॉर्ट नसते. स्मरणात त्या गोष्टी कायम असतात, फक्त कालानुपरत्वे त्याकडे दुर्लक्ष केलं जातं. असाच एक दुर्लक्षित मुद्दा supriya sule आणि nana patole यांच्या बाबतीतला आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान supriya sule यांची एक ऑडिओ क्लिप प्रचंड व्हायरल झाली, ज्यामध्ये supriya sule या बिटकॉइन बद्दल बोलत होत्या की यांनी साचवलेले जे bitcoin आहे ते bitcoin विकायचे, त्याच्यानंतर ते bitcoin मार्केटमध्ये आणायचे, तो पैसा वापरायचा, तो पैसा प्रचारासाठी वापरायचा. ॲक्च्युली ते इलिगल सगळं सुरू होतं. समोरचा माणूस ज्याचं नाव गौरव मेहता, नावं नीट लक्षात ठेवा कारण हे संदर्भ आहेत सगळे, इंटरनेटवर सर्च करायला तुम्हाला सोपं पडेल म्हणून आम्ही नावं सांगतोय. गौरव मेहता आणि supriya sule यांचा हा फोन कॉल होता, ज्या फोन कॉलमध्ये supriya sule असं बोलताना आढळून आल्या की गौरव, हे इलेक्शन जाऊ दे, फक्त आपलं सरकार आल्यानंतर आपण या सगळ्या गोष्टी मॅनेज करू, आपण या सगळ्या गोष्टींवर पडदा टाकूया. गौरव मेहता म्हणतो ओके ठीक आहे. आणि मग नंतर त्या बिटकॉइनचं काय झालं, हे bitcoin वापरले गेले की नाही? Bitcoin is actually a crypto currency sir, crypto आहे हा bitcoin ना. म्हणजे मी दोन हजार सोळा सतराचा काळ असेल कदाचित, तेव्हा एका बिटकॉइनची किंमत समथिंग काहीतरी पाच ते दहा हजार रुपये असावी. मात्र आज तो bitcoin जो आहे, जो पाच ते दहा हजाराला होता त्या काळी, तो आज पन्नास लाखाच्या पुढे आहे. म्हणजे एक bitcoin is equal to fifty lakhs, इतकी त्याचा व्हॅल्यू वाढलेली आहे. अनेक व्यावसायिक आहेत आपल्याकडे ज्यांनी bitcoin खरेदी केलेले आहेत. अनेक व्यावसायिक असे आहेत जे बिटकॉइनच्या खरेदी आणि विक्रीमध्ये फसलेले सुद्धा आहे. बिटकॉइनच्या व्यवहारांमध्ये अनेक घोटाळे सुद्धा झालेले आहेत, अनेक लोक कर्जबाजारी पण झालेले आहेत, आत्महत्या सुद्धा झाल्या आहेत या चक्करमध्ये. बिटकॉइनची मायनिंग होत असते. bitcoin हे एक वेगळंच क्षेत्र आहे, ते crypto currency एक वेगळंच फील्ड आहे मित्रांनो. जगातल्या अनेक देशांनी या क्रिप्टो करन्सीला लीगल केलेलं आहे, मात्र अजून भारतामध्ये तसं काहीसं घडलेलं नाही आहे. बिटकॉइनमध्ये जर तुम्हाला ट्रान्झॅक्शन्स करायचे असतील तर तुम्हाला भारतीय कायद्यानुसार त्यावर कर द्यावा लागतो.
अमेरिकेमध्ये बिटकॉइन इझिली ॲक्सेस आहे, युएस मध्ये. भारतात तितका इझी ॲक्सेस बिटकॉइनचा नाहीये. पण ह्याच बिटकॉइनच्या चक्करमध्ये nana patole सुद्धा अडकले. पटोलेंनी सुद्धा लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान बिटकॉइन वापरल्याचा आरोप झाला आणि मग नंतर पत्रकारांनी पटोलेंना प्रश्न केला की पटोले, बिटकॉइन बद्दल तुमचं काय मत आहे, तुमच्यावर आरोप होत आहे. तेव्हा पटोले असं बोलले, अरे मी शेतकऱ्याचा पोरगा, क्रिप्टो करन्सीचा आणि माझा काहीच संबंध नाहीये, माझं काहीच देणं घेणं नाही, मला तर माहीत पण नाही हे काय आहे ते, आणि ज्यांनी कोणी माझ्यावर असा आरोप केलेला आहे त्यांच्यावर मी मानहानीचा दावा दाखल करणार आहे. सुप्रिया सुळे यांचं वेगळं म्हणणं नव्हतं, सुप्रिया सुळे यांचं हेच म्हणणं होतं की जे कोणी आज बिटकॉइनला घेऊन माझ्यावर टीका टिप्पणी करताय त्यांच्यावर मी मानहानीचा दावा दाखल करणार आहे. लक्षात घ्या, ज्यांनी बिटकॉइनवरून या दोन नेत्यांवर टीका केली त्याचं पुढे काय झालं? काहीच नाही. हे मानहानीचा दावा दाखल करणार होते, त्याचं पुढे काय झालं? काहीच नाही. ज्यांनी टीका केली त्यांची नावं पुढे आलीत का? माहित नाही. ते बिटकॉइन कसे सर्क्युलेट झाले, त्यांचा वापर कुठे कुठे करण्यात आला, किती प्रमाणात करण्यात आला, ती रक्कम किती होती, माहित आहे का? माहित नाही. याचाच अर्थ काय? दुर्लक्षिलं गेलंय प्रकरण. आता आज तुम्हाला कदाचित असा प्रश्न पडेल की बिटकॉइन बद्दल हे बोलण्याची किंवा हा विषय आज काढण्याची गरज काय होती? तर झालं असं की काल आम्ही आमच्या काही सहकाऱ्यांशी बोलत होतो. प्रपंच परिवार खरंच खूप मोठा झालेला आहे मित्रांनो, आणि हळूहळू तो खूप मोठा होत चाललेला आहे. अनेक लोक प्रत्यक्ष येऊन भेटत आहेत, चर्चा करत आहेत, वेगवेगळ्या मुद्द्यांवर चर्चा करत आहेत. तर असेच आमचे एक ओम सेठ अग्रवाल नावाचे एक प्रेक्षक आहेत, प्रपंच परिवाराचे सदस्य आहेत, आपल्या फॅमिली मेंबरपैकी एक आहे. ह्यांनी हा मुद्दा काढला की बिटकॉइनचं काय झालं, लोकसभेमध्ये जे बिटकॉइन वापरले गेले सुळेंतर्फे आणि पटोलेंतर्फे, त्याचं पुढे काय झालं? हा मुद्दाच मागे पडलेला आहे. कशामुळे? म्हणजे हा विस्मृतीत गेलेला मुद्दा आहे की दुर्लक्षित झालेला मुद्दा आहे, हे बघणं फार महत्वाचं आहे. मुळात बिटकॉइन मध्ये जी इन्व्हेस्टमेंट होते ती लीगल इन्व्हेस्टमेंट नाही आहे. अनेक जण आपला दोन नंबरचा पैसा बिटकॉइन मध्ये गुंतवतात. डार्क वेब वरून अनेक गोष्टी चालत असतात मित्रांनो. आपण एकविसाव्या शतकात आहोत आणि आजच्या डेटला हे मार्केट इतकं मोठं झालेलं आहे आणि ह्या मार्केटमुळे इतके मोठे मोठे गुन्हे घडत आहेत की जे ऐकले तर कदाचित आपला विश्वास सुद्धा बसणार नाही.
मग अशा परिस्थितीमध्ये हा बिटकॉइनचा जो प्रश्न आहे किंवा हा जो मुद्दा आहे हा दुर्लक्षिला का गेला? ह्याच्याकडे कोणाचंच लक्ष का गेलेलं नाही आजपर्यंत? ओम सेठ अग्रवाल यांनी तर स्पष्टपणे चर्चा करताना असं सांगितलं की तेजजी, कुठलाही युट्यूबर यावर का बोलत नाहीये, हा मुद्दा आपण घ्यायला पाहिजे, प्रपंच परिवारातर्फे हा मुद्दा तुम्ही रेज करा असं ओम सेठ अग्रवाल बोलले. म्हणून आज हा व्हिडिओ केवळ ओम सेठसाठी यांच्या विनंतीवरून आम्ही बनवलेला आहे. मित्रांनो, बिटकॉइन मध्ये गुंतवणूक करणं हे तसं जोखमीचं काम आहे, कारण ह्यामध्ये फसवणूक होण्याचे चान्सेस खूप आहे. पण फसवणूक कोणाची होते? तुमच्या आमच्यासारखीच. ही जी बडी धेंड आहेत यांची फसवणूक होत नाही. त्याचं कारण असं आहे की यांचे गुंड लगेच चाकूसुरे घेऊन, बंदुका घेऊन पुढे येतात. baramati एका नागरिकाने स्पष्टपणे मीडियासमोर येऊन जाहीर कबुली दिलेली आहे की रोहित पवार यांच्या वडिलांनी माझ्या वडिलांच्या, माझ्या पाहुण्याच्या डोक्याला पिस्तूल लावली आणि जमीन नावावर करून घेतली. सकाळीच तो व्हिडिओ आम्ही प्रदर्शित केलेला आहे, बघून घ्या, लिंक कमेंटमध्ये देतोय. तर हे असले डाकू जेव्हा आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे तेव्हा आपण काय अपेक्षा करायची? असो, हे जे bitcoin प्रकरण आहे हे जरा लावून धरूया. त्या बिटकॉइनचं पुढे काय झालं, ते bitcoin नेमके किती होते, ती रक्कम किती होती, लाखात होती का करोडोत होती, काढूया, सगळं बाहेर काढूया. म्हणूनच जाऊ दे एकदा चर्चा. तुम्हाला सुद्धा जर हा टॉपिक इंटरेस्टेड वाटत असेल कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा मित्रांनो, कारण तुमच्या कमेंट्समुळेच नवीन नवीन मुद्दे, नवीन नवीन विषय व्हिडिओचे आम्हाला सुचतात. महाप्रपंचतर्फे आपण ज्या योजना राबवत आहोत त्यामध्ये सहभागी होण्यासाठी प्रपंच परिवाराचे सदस्य व्हा. प्रपंच परिवाराचे सदस्य होण्यासाठी तुम्हाला संपर्क करायचा आहे double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर. आम्ही सगळी माहिती तुम्हाला ऐच्छिक वर्गणी आपण स्वीकारत आहोत. मोठी यंत्रणा आहे, मोठं कार्य आहे, राबवायचं आहे, प्रभू श्रीरामाच्या आशीर्वादाने करायचं आहे, तुमच्या सहकार्यानं करायचं आहे. म्हणून पुन्हा पुन्हा विनंती, महाप्रपंचाची एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी एकतर मेंबरशिप घ्या किंवा प्रपंच परिवाराचे सदस्य म्हणून ऐच्छिक वर्गणी घ्या. लवकरच बँक डिटेल्स आम्ही जाहीर करणार आहोत.
आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट मधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचे पवित्र असे मूळ भजन, ज्या भजनामध्ये सेक्युलरिझमच्या नावाखाली, सर्व धर्म समभावाच्या नावाखाली अल्लाला सुद्धा जोडण्यात आलं. मात्र असं भ्रष्ट झालेलं भजन गाऊन प्रभू श्रीरामांची.